नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, बॅटरी ऑपरेटर फवारणी पंपासाठी अर्ज करण्याची चौदा तारीख मुदतवाढ दिलेली आहे. मित्रांनो, तुमच्या तारखेमध्ये वाढ दिलेली आहे. काय आहे ही योजना, बॅटरी ऑपरेटर ही योजना काय आहे, आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये योजनेअंतर्गत चालू हंगामीमध्ये बॅटरी ऑपरेटर फवारणी पंपाचा पुरवठा करण्याकरता अर्जाद्वारे निवड करण्याची महा डी बी टी पोर्टलवर गेलेली आहे आणि ऑनलाईन अर्जाद्वारे हे करण्यात येणार आहे. मित्रांनो, इच्छुक शेतकऱ्यांनी व पात्र शेतकऱ्यांनी महा डी बी टी पोर्टलवर दिनांक चौदा ऑगस्टपर्यंत अर्ज करण्यासाठी मुद मुदतवाढ दिलेली आहे. मित्रांनो मित्रांनो या योजनेचा शेतकऱ्यांना काय लाभ होणार आहे याची आपण थोडक्यात माहिती घेऊया. कापूस, सोयाबीन व इतर तेलबिया आधारित पीक पद्धतीस चालना देऊन शेतकऱ्यांना उत्पन्न वाढास मदत होऊ शकते शे शेतकऱ्यांना. आणि त्यानंतर मित्रांनो, सोयाबीन व इतर तेलबिया पिकातील मूल्य साखळीस चालना देणे या राज्य शासनाची शेतकरी विकासासाठी ही योजना आहे. मित्रांनो, सन दोन हजार बावीस तेवीस ते सन दोन हजार चोवीस पंचवीस या तीन वर्षाच्या कालावधीमध्ये राबवण्यात आलेली आहे मित्रांनो. आणि त्यानंतर शेतकऱ्यांनी Maha D B T Maharashtra government dot in farmer log इनमध्ये वेबसाईट जाऊन जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी अर्ज करावा आणि जास्तीत जास्त या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आलेलं आहे. मित्रांनो मित्रांनो या योजनेसाठी अर्ज कसा करायचा, लाभार्थी जे जो कोणी शेतकरी असेल युजर आणि I D password टाकून घेणे गरजेचं आहे. आणि मित्रांनो, युजर I D password टाकून घेतल्यानंतर अर्ज करा या बाबीवर क्लिक करणे तुम्हाला गरजेचं आहे मित्रांनो. आणि त्यानंतर जी पुढची प्रोसेस आहे मित्रांनो, तुम्हाला नवीन पेज ओपन होईल आणि कृषी यंत यंत्रीकरण या बाबीवर क्लिक करणं गरजेचं आहे मित्रांनो. आणि त्यानंतर तुम्हाला एक नवीन पेज ओपन होईल, त्यामध्ये तुमचा जिल्हा, तुमचा तालुका, तुमचं गाव हे तुम्हाला निवडणं गरजेचं आहे मित्रांनो. मुख्य घटक या बाबीवर क्लिक करणं, त्यानंतर तपशील या बटनावर क्लिक करून मनुष्यचलित अवजारे घटक निवडा. त्यानंतर यंत्रणा अवजारे उपकरण करणे, पीक संरक्षण अवजारे, त्यानंतर बॅटरी ऑपरेट फवारणी पंप तसेच कापूस किंवा सोयाबीन हा असा पर्याय तुम्हाला दिसणार आहे मित्रांनो. ते निवडणं आणि जतन करणे या बटनावर क्लिक करायचं आहे तुम्हाला.